MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते राजधानी दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांविषयी शंका उपस्थित केल्याबद्दल आयोगानं व्यक्त केली नाराजी. वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट पीजी परीक्षेचा निकाल येत्या तीन सप्टेंबरला जाहीर होणार. आणि जम्मू काश्मीरच्या कथुआ जिल्ह्यात ढगफुटीमुळे चार जणांचा मृत्यू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राजधानी दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन केलं. यात द्वारका द्रुतगती मार्गाचा दिल्ली विभाग आणि शहरी विस्तार रस्ता दोन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे वाहतूक सुलभ होऊन प्रवासाचा वेळ वाचणार आहे. पाच हजार तीनशे साठ कोटी रुपये खर्चाच्या द्वारका द्रुतगती मार्गामुळे Yashobhoomi, D M R C blue line आणि ऑरेंज लाईन, बिजवासन रेल्वे स्थानक, द्वारका क्लस्टर बस डेपो जोडले जाणार आहेत. शहरी विस्तार रस्ता दोनमुळे दिल्लीमधला आणि बाह्य रिंग रोड, मुकरबा चौक, राष्ट्रीय महामार्ग नऊ, धौलाकुआ इथली वाहतूक सुरळीत होईल. दरम्यान उद्घाटनाआधी प्रधानमंत्र्यांनी प्रकल्पाचं बांधकाम करणाऱ्या कामगारांशी संवाद साधला आणि प्रकल्पाची माहिती देणाऱ्या प्रदर्शनाला भेट दिली. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आज पहाटे मायदेशी परतले. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावर केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी त्यांचं स्वागत केलं. शुक्ला यांचे कुटुंबीयही यावेळी त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. नासाच्या एक्झिओम फोर मोहिमेवरून परतल्यावर त्यांचं शरीर पृथ्वीवरच्या वातावरणाला पुन्हा सरावण्याच्या अनुषंगानं अमेरिकेत काही दिवस पुनर्वसन शिबिरात उपस्थित राहून ते आता भारतात परतले आहेत. आपल्या मूळ गावी लखनौ इथं जाण्यापूर्वी ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. मतदार याद्या तयार करताना प्रत्येक पायरीवर कमालीची पारदर्शकता बाळगली जाते, असं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलंय. निवडणूक आयोगाच्या कामकाजाबद्दल राजकीय पक्ष आणि व्यक्तींनी शंका घेतल्याबद्दल आयोगानं नाराजी व्यक्त केली. याद्या तयार करताना त्याबाबतच्या सूचना आणि हरकती नोंदवणं उचित आहे. तसं झाल्यावर त्यांचा विचार करून पडताळणी आणि सुधारणा करता येते. राजकीय पक्षांचे बूथ पातळीवरचे एजंट देखील योग्य वेळी हरकती उपस्थित करत नाहीत. मतदार याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असल्याचं आयोगानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात स्पष्ट केलं आहे.
MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ही याचिका दाखल केली असून मतदानाच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यानंतर झालेल्या मतदानाचा डेटा निवडणूक आयोगानं जतन केला नसल्याबद्दल तीव्र आक्षेप घेतलेत. यापूर्वी MUMBAI उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली होती. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आजपासून नेपाळच्या दोन दिवसांच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. नेपाळचे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली यांची आज त्यांनी सिंग दरबार इथं भेट घेतली. याखेरीज ते राष्ट्राध्यक्ष रामचंद्र पौडेल आणि नेपाळमधल्या विविध राजकीय पक्षांच्या प्रमुखांना भेट देणार आहेत. परराष्ट्र सचिवांचा हा नियोजित नेपाळ दौरा दोन्ही देशांमधल्या नियमित उच्चस्तरीय देवाणघेवाणीचा एक भाग असून तो द्विपक्षीय संबंधांना आणखी पुढे नेण्याची संधी असेल, असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट पीजी परीक्षेचा निकाल येत्या तीन सप्टेंबरला जाहीर होणार आहे. राष्ट्रीय चाचणी मंडळानं गेल्या तीन ऑगस्ट रोजी ही परीक्षा घेतली होती. अडीच लाखापेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. N P E dot edu dot in आणि N A T board dot edu dot in या संकेतस्थळांवर निकाल पाहता येईल. जम्मू आणि काश्मीरच्या जम्मू विभागात कथुआ जिल्ह्यातल्या एका गावात काल मध्यरात्री झालेल्या ढगफुटीमध्ये चार जण मृत्युमुखी पडले तर सहा जण जखमी झाले. ढगफुटीमुळे दुर्गम भागातल्या या खेड्याचा संपर्क तुटला असून जमीन आणि मालमत्तेचं नुकसान झालंय. जम्मू काश्मीर पोलीस आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचं संयुक्त पथक या ठिकाणी पोहोचलंय. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू आहे. पावसामुळे या भागातले रेल्वे ट्रॅक आणि महामार्गाचं नुकसान झालंय. कथुआ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बागार्द आणि चांगडा गावात तसंच लखनपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिलवान हुटली इथंही भूस्खलन झाल्याचं वृत्त आहे. मात्र या ठिकाणी कोणतंही नुकसान झालं नाही. मुसळधार पावसामुळे या संपूर्ण प्रदेशात पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. उझ नदीनं धोक्याची पातळी गाठली आहे. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा जारी केलाय. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याशी संवाद साधला आणि कथुआ जिल्ह्यातल्या परिस्थितीची माहिती घेतली. जम्मू आणि काश्मीरच्या जनतेला सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
जम्मू काश्मीरच्या किश्तवारमध्ये चसोटी गावात झालेल्या ढगफुटीनंतर अद्याप बेपत्ता असलेल्या नागरिकांचा शोध घेण्याला प्राधान्य असल्याचं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी म्हटलंय. आपदग्रस्त भागाला भेट देऊन बचावकार्याचा आढावा घेतल्यानंतर ते बोलत होते. या प्रदेशात एवढ्या मोठ्या प्रमाणात हानी होण्याची कदाचित ही पहिलीच वेळ आहे, असं ते यावेळी म्हणाले. प्रतिकूल हवामान आणि कठीण भूप्रदेशात बचाव कार्यासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या एनडीआरएफ, एसडीआरएफ, लष्कर, हवाई दल, बीआरओ आणि जम्मू काश्मीर पोलीस दलाची त्यांनी प्रशंसा केली. किश्तवार इथल्या ढगफुटीमुळे आतापर्यंत जवळजवळ साठ जणांचा मृत्यू झाला असून शंभरपेक्षा जास्त जण जखमी झालेत, तर मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये पुढले दोन दिवस वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिलाय. खराब हवामानामुळे काही भागात ढगफुटी, अचानक पूर आणि भूस्खलन होण्याची शक्यता असून या काळात नागरिकांनी सतर्क राहावं असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. भारतीय बॅडमिंटनपटू तान्या हेमंत हिनं काल उत्तर मारियाना बेटांवर झालेल्या दोन हजार पंचवीसच्या सायपन आंतरराष्ट्रीय स्पर्धेत महिला एकेरीचा मुकुट जिंकला. जागतिक क्रमवारीत शहाऐंशीव्या क्रमांकावर असलेल्या तान्या हेमंतनं बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या नव्या गुणनिकषांनुसार अंतिम सामन्यात जपानच्या काने सकाईचा पराभव केला. ड्युरंड कप फुटबॉल स्पर्धेत आज मोहन बागान सुपर जायंट्स आणि ईस्ट बंगालच्या संघात संध्याकाळी सात वाजता कोलकाता इथल्या विवेकानंद युवा भारती क्रीडांगणात उपांत्यपूर्व फेरीचा सामना होणार आहे. आणखी एका उपांत्यपूर्व फेरीत जमशेदपूरचा सामना डायमंड हार्बरबरोबर होईल. उत्तराखंडच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पूरस्थिती उद्भवण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. राज्यातल्या सर्व नद्यांची पात्रं फुगली असून अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशातही नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. चौदा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. MAHARASHTRAत येत्या एकवीस तारखेपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा MUMBAI च्या प्रादेशिक हवामान विभागानं जारी केलाय. येत्या वीस तारखेपर्यंत कोकण किनाऱ्यावर समुद्र खवळलेला राहील. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा सल्ला देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागानं आज MAHARASHTRAशिवाय गोवा आणि तेलंगणात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला असून उद्या कर्नाटक, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगासह देशातल्या दहा राज्यांनी यंदाच्या जुलै महिन्यात शंभर टक्के तक्रारींचं निवारण करून ग्राहक तक्रार निवारणामध्ये महत्त्वाची कामगिरी नोंदवली आहे. या कालावधीत दाखल झालेल्या प्रकरणांपेक्षा निपटारा झालेल्या प्रकरणांची संख्या जास्त असल्याचं ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलंय. ई जागृती व्यासपीठ सुरू झाल्यापासून अनिवासी भारतीयांसह दोन लाखापेक्षा जास्त वापरकर्त्यांनी त्यावर नोंदणी केली असून या मंचावर यंदाच्या वर्षात एकूण पंच्याऐंशी हजार पाचशे एकतीस प्रकरणं दाखल झाल्याचं यात म्हटलंय. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते राजधानी दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन. अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन. निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांविषयी शंका उपस्थित केल्याबद्दल आयोगानं व्यक्त केली नाराजी. वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट पीजी परीक्षेचा निकाल येत्या तीन सप्टेंबरला जाहीर होणार. आणि जम्मू काश्मीरच्या कथुआ जिल्ह्यात ढगफुटीमध्ये चार जणांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.